1 एप्रिल पासून अंमलबजावणी, 19% जास्त भरावे लागणार शुल्क. समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहक चालकांच्या खिशाला 1 एप्रिल पासून कात्री लागणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने समृद्धीवरील पथकरात 19 टक्क्याची वाढ केली आहे. हा संपूर्ण मार्ग सुरू झाल्यानंतर मुंबई ते नागपूर प्रवासासाठी कार चालकांना 1445 रुपये, तर नागपूर येथे इगतपुरी प्रवासासाठी 1290 टोल लागणार आहे. नागपूर ते मुंबई या 701 किलोमीटर अंतरापैकी नागपूर ते इगतपुरी हा 625 किलोमीटरचा मार्ग सुरू झालाय. येत्या महिन्याभरातच इगतपुरी ते उर्वरित 76 किमीचा मार्ग देखील सेवेत दाखल होणार आहे. हा संपूर्ण महामार्ग खुला होण्यापूर्वीच MSRDC ने त्याच्या टोलमध्ये मोठी वाढ केली आहे. डिसेंबर 2022 मध्ये टोल दर जाहीर झाले होते. त्यावेळी कार व हलक्या वाहनांसाठी प्रति किलोमीटर 1.73 रुपये पथक आकारला होता. मात्र या टोलमध्ये 1 एप्रिल पासून दरवाढ होणार आहे. नागपूर ते इगतपुरी प्रवासासाठी टोल किती? कार, हलकी मोटर सध्याचे दर 1080, नवे दर 1290. हलकी व्यावसायिक मिनी बस सध्याचे दर 1745, नवे दर 2075 रुपये. बस अथवा दोन आसमचा ट्रक सध्याचे दर 3645, 3655, नवे दर 4355. तीन आसांची व्यावसायिक सध्याचे दर 3990, नवे दर 4750. अवजड बांधकाम यंत्रसामुग्री 5740, नवे दर 6830. अति अवजड वाहने सध्याचे दर 6980, नवे दर 8315.